नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. valmik karadला व्हीआयपी ट्रीटमेंट धक्कादायक माहिती समोर काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी valmik karadला कारागृहातही व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याची माहिती समोर येत आहे. देशमुख यांच्या नातेवाईकांनी तारीख व वेळेचा उल्लेख असलेले 23 मुद्द्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल केले. या पत्रात 15 जानेवारी रोजी सकाळी 8 ते 9 दरम्यान कराडला स्पेशल चहा, तर 18 फेब्रुवारीला ई मुलाखतीसाठी कार्यालयात बोलवून स्पेशल चहा आणि जेवण देण्यात आले असा आरोप आहे. 16 फेब्रुवारी रोजी एका कर्मचाऱ्याने कराडला निकोटीन नावाचे औषध दिल्याचाही औषध आहे. देशमुख कुटुंबियांनी या प्रकरणाची माहिती माहिती अधिकारात घेणार असल्याचे सांगितलं. बीड सरपंच हत्या प्रकरणात इतर मुद्द्यावरून जिल्ह्यातील काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सामाजिक राजकीय नेत्यांनी आरोप केलेत. त्यामुळे जिल्ह्यातील 172 पैकी 107 अधिकाऱ्यांनी महासंचालक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे बदलीसाठी विनंती अर्ज केले आहेत. यात 29 पैकी 15 पोलीस स्टेशनच्या प्रमुखचाही समावेश आहे. बीड नको, दुसरीकडे बदली करा असे त्यांचे म्हणणे आहे. जिल्ह्यात 29 पोलीस ठाणे असून 188 अधिकाऱ्यांची पदेही मंजूर आहेत. सध्या 172 अधिकारी हे कार्यरत आहेत. कारागृह अधीक्षक मुलानी यांच्याशी संपर्क केला असता कारागृहातील एका व्यक्तीने फोन उचलला आणि ते जेवायला गेल्याचे असल्याचे सांगून बोलणे टाळले. मित्रांनो, बीड प्रकरणात आपल्याला याबद्दल काय वाटते? valmik karadला जेलमध्ये खरंच व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत आहे का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह.